प्रेमसंबंध प्रस्थापित करून विवाहित महिलेचे अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन तिच्यावर अत्याचार करण्यात आला. या प्रकरणी वणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नितेश कोंगरे राहणार वणी असे आरोपीचे नाव आहे. फिर्यादी विवाहित महिलेला दोन मुले असून ती शहरातील एका भागात कुटुंबासह वास्तव्यास आहे. आरोपी नितेश सोबत तिची ओळख होती. आरोपी स्वतः विवाहित असताना महिलेला तू मला खूप आवडते, तुझ्यासोबत लग्न करायचे आहे असे प्रलोभन देऊन तिला प्रेम जाळ्यात अडकविले. प्रेमसंबंधातून आरोपीने महिलेसोबत मार्च दोन हजार तेवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत वारंवार शारीरिक संबंध प्रस्थापित केले. शारीरिक संबंधादरम्यान आरोपीने तिचे अश्लील फोटो व व्हिडिओ काढले. मागील काही महिन्यांपासून पीडितने आरोपीसोबत बोलणे भेटणे कमी केले. त्यामुळे आरोपीने तू आली नाही तर तुझे अश्लील फोटो व व्हिडिओ व्हायरल करेल, तसेच ते तुझ्या नवऱ्याच्या मोबाईलवर पाठवेल अशी धमकी पीडितला दिली. आरोपीच्या सततच्या धमक्या व त्रासाला कंटाळून शेवटी पीडित विवाहित महिलेने रविवारी वणी पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध लग्नाचे खोटे आमिष दाखवून शारीरिक शोषण तसेच अश्लील फोटो व व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिल्याची तक्रार नोंद केली. तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी नितेश कोंगरे विरुद्ध एकोणसत्तर तीनशे एक्कावन्न बी एन एस नुसार गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल झाल्याची माहिती मिळताच आरोपी फरार झाल्याचे पोलिसांनी सांगितले. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अश्विनी रायबोले करीत आहेत.